आपण किती दिवसांनी किंवा महिन्यांनी येतो इकडे?
भरपूर महिन्यांनी येतोय.
किती?
भरपूर महिन्यांनी येतोय, दोन तीन महिन्यांनी तरी येतोच आहे.
आणि भरपूर भरपूर काम झालं असेल ना आपलं?
होय.
स्लॅब पण पडला असेल, एवढं काम झालं असेल हा काजल?
पडला असेल एवढं काम झालंय.
स्लॅबपासून चिरेपासून सर्व काम झालं असेल, आता फक्त प्लास्टर राहिलं आमचं.
नमस्ते.
नमस्ते.
ते आता आपली पावला जागा आहे ना, अं, ती क- कितपर्यंत काम झालंय ते बघायचं आहे आम्हाला. इथे आता होमस्टे बंद आहे ना, मग तिकडे काम चालू करायचं आहे. मग तोपर्यंत बघूया आपलं कितपर्यंत चाललं आहे.
बघा, आम्हाला भरपूर कमेंट्स येतात, कमेंट्स तर येतातच, पण इथे जे गेस्ट येतात ना त्यांना पण उत्सुकता असते, अरे तुमची ती जागा आहे तिकडे, तुम्ही दाखवलेलात, कुठे आहे ती जागा, तिथे किती काम झालं, तर किती काम झालं, कुठे आहे ती जागा, आता सर्व दाखवूया.
होय.
जाऊया.
जाऊया.
चला.
बघा होमस्टे बंद झाला आहे पण वाजतोय.
<laughs> पण बुकिंग मोबाईल अजून वाजतोय.
या तुम्ही बसायला घ्या, चला घ्या बसायला घ्या. आणि गाडी तर सुंदर दिसते ते, पण बाकी सर्व वातावरण बघा. आणि इथे कसं आहे बघा, क्लायमेट आहे, ॲटमॉस्फिअर आहे, तर त्या प्लॉटच्या इकडे दाखवूया. आणि तुम्हाला सांगू, आमची ती जागा आहे तिथे पोचल्यावर तर आम्ही बोलणारच होतो, पण तुम्हाला अगोदरच सांगतो, ती जागा त्याचा रेट ना ह्या जागेपेक्षा महाग आहे.
होय.
हो.
कारण ती जागा, ही जागा जेवढी रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे तेवढी ती जागा पण रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे.
आणि ती सिटीमध्ये पडते ना.
हां, ती सिटीमध्ये पडते आणि म्हणजे त्याचं त्याला सोयी जास्त आहे, त्याला पाणी आहे.
हा.
अजून एक तुम्हाला टिप देतो, तुम्ही यूट्यूबवर लाखो व्हिडिओ बघा, घर तुम्ही विकत घ्यायला, प्लॉट बघायला, मेन असते की तिकडे पाणी आहे का बघा.
हा.
घर घेतला, जागा घेतलीत, पण पाणीच नाही तर तुम्ही राहणार कसं तिकडे? तुम्ही आणि तुम्ही कधीतरी वर्षांनी येणार, तुम्ही का रोज टँकर मागवणार?
राहणार कसं?
पाणीचं पाणी पाईपलाईन ग्रामपंचायत असेलच ना, गाव म्हटलं की ग्रामपंचायत असेल, ग्रामपंचायत तिकडे नळ सुविधा देते आहे का हे पहिले विचारा, मग प्लॉट बघायला कुठेतरी जावा, बरोबर?
बरोबर.
कारण आमच्याकडे पण येतात कुठून कुठून काय काय बघून आणि मग नंतर फसले जातात, अरे जागा व्यवस्थित आहे, लांब आहे, चला जवळ पण आहे, पण पाणी नाही तिकडे, मग उपयोग काय?
हा, मग बोरवेल मारता सुद्धा येत नाही, पाणीच नाही.
बोरवेलची गॅरंटी असते तर नसते, पण ग्रामपंचायतचं पाणीचा नळ असला पाहिजे.
नसते. असला पाहिजे.
आता आपण जिकडे जातो तिकडे आहे का?
हाय.
आहे ना, पण बोरवेल आहे तिकडे?
हा. बोर बोरवेल नाही अजून कोणी मारली आहे.
बघा, आमच्या जागेवर आम्ही बोरवेल मारतोय की नाही मारतो ते तुम्हाला समजेलच, पण पाणीचं कनेक्शन तर तिकडे आहे.
पाणी भरपूर आहे तिकडे.
आणि किती काम झालं हे उत्सुकता तुम्हा सर्वांना आहे ना, म्हणून आम्ही तुम्हाला दाखवतोय, कारण कधी कधी बोलून पटत नाही.
होय.
आता मी म्हणजे बोलतात ना, नाही काम नाही झालंय, नाही नाही तुम्ही काम केलंय, काहीतरी केलंय, कुठ कितीपर्यंत गेलंय सांगा, असे पण म्हणणारे असतात.
हा.
तर आम्ही काम दाखवायला चाललो तुम्हाला. चला
बुबू बघ काय करते ते बघ.
बघ आता हिचं काय चाललंय बघ.
कालू, जाशील ना टायर खाली, ती बघ ती बघ, तिला जायला देत नाही. बुबू उठ उठ, हे बघ कालू गेली बघ उठवायला. चला बसा.
आता तुम्ही पावसाचं सर्व समोर बघू शकता, सर्व हिरवगार झालं आहे.
होय.
इवन आता तुम्ही रत्नागिरी किंवा कोणत्याही कोकणातल्या रेल्वे स्टेशनकडे पण फिराल ना तर सर्व प्लॅटफॉर्म पण हिरवेगार असतात, एकदम मस्त. आणि इथे बघा हा ब्रिज आहे वरती, इथे मुंबई टू गोवा आपले वरतून ट्रेन जाते. आणि सर्व समोर एकदम मस्त हिरवं हिरवं झालेलं आहे. पण रत्नागिरी बघा इकडे बाजूला बिल्डिंग्स दिसतात तुम्हाला, पण रत्नागिरीमध्ये किंवा गावी तुम्ही फ्लॅटमध्ये तुम्हाला तेवढी मजा नाही येणार जेवढा तुम्ही एकाच्याला छोट्याचं तरी one B H K two B H K अशा छोट्या घरात तरी राहा किंवा बंगल्यात तरी राहा, त्या ओपननेसमध्ये जेवढी मजा असते ना तेवढी या फ्लॅट्समध्ये तुम्हाला येणार नाही.
नसते.
हां, तर रस्ते पण एकदम साफसुथरे आणि सर्व हिरवे हिरवेगार होणार आहे मस्त. बंद नाही झालं बरोबर, बाकीच्याच्या नजर नाही लागणार पण गाडीलाच नजर लागेल, एवढी चकचकीत वाटते गाडी. छान वाटतं ना वातावरण इकडे. चला जाऊया, इकडे गाडी लावली आहे एक, आपण जरा पुढे पुढे जाऊया. चला, आपण किती दिवसांनी किंवा महिन्यांनी येतो इकडे?
भरपूर महिन्यांनी येतोय.
किती?
भरपूर महिन्यांनी येतोय. दोन तीन महिन्यांनी तर येतोच आहे.
आणि भरपूर भरपूर काम झालं असेल ना आपलं, स्लॅब पण पडला असेल, एवढं काम झालं असेल.
होय. पडला असेल एवढं काम झालंय.
हा काजल, स्लॅबपासून चिरेपासून सर्व काम झालं असेल, आता फक्त प्लास्टर राहिलं आमचं.
प्लास्टर राहिलाय.
म्हणजे आपल्याकडे गेस्ट येतात ना, ते म्हणतात नाही नाही तुमचं जास्त झालं असेल, तुमचं घर कंप्लीट झालं असेल, तुम्ही आम्ही दा आम्हाला दाखवत नाही असं म्हणत असतील ते.
होय.
आणि पावसाचं वातावरण. थ्री टू वन, हा बघा झालेला आहे घर कंप्लीट.
त्याने माती टाकली ती सारखी पण नाही केली आहे.
हां, माती टाकली आहे पण लेवल नाही केलं आहे बघा, नाही तर हे पहिलं किती बसकं होतं बघितलं ना मी.
होय. लेवल नाही केलाय त्याने बरोबर.
हां, माती बिती टाकले, लेवल करायचे राहिले सर्व, म्हणजे ते फिरवायचं राहिलं आहे ते, असं ते प्लेन करायला फिरवतात ना ते राहिलं.
हा. होय, ते नाही फिरवलंय.
हां, आता जा आतमध्ये जाऊ शकतो तू, आता बघ जरा किती हे, आणि इकडून पाव पावलामोज किती आहेत जरा जा काजल तू पण बघ आतमध्ये.
आता दगड हलत नाही आहे.
पूर्ण त्या झाडापर्यंत आहे बघा, ते दिसायला तुम्हाला अशी छोटी वाटेल पण आहे भरपूर मोठी. ही चार गु चार गुंठे जागा आहे ही पूर्ण.
त्या झाडापर्यंत जागा आहे.
ही आम्ही प्लेन करून का घेतली, कारण पहिलं बोलतात ना कोणती पण गोष्ट खायच्या आणि यूज करायच्या अगोदर पहिले दिसायला तरी छान पाहिजे.
हम्म. होय.
ट्रेनचा आवाज आला तुम्हाला? म्हणजे रेल्वे स्टेशन त्या घरापासून ह्या प्लॅट इकडे जवळ आहे.
जवळ आहे.
आला मी ट्रेनचा आवाज तुला?
आला.
लास्ट टाइम पण आपण सांगितलं होतं ना.
हम्म.
इकडे वातावरण तर एकदम छान वाटतंय, मस्त वाटतं, हिरवगार सर्व सर्व झाडं बिडं बघा. म्हणजे एक फार्म लँड कशी असते त्याच्या पाठी पूर्ण हे आहे, ग्रीनरी आहे.
तशी
आणि आता जास्त पुढे जात नाही, बाकी सर्व इकडे.
झाड. आंबे शोधायला पण लांब जायला नको.
हां
आंबे शोधायला पण लांब जायला नको.
इथे ना.
हा.
आणि इकडे प्लेन करायची गरज ना, आपल्याच पायाने प्लेन होते ते बघ, खाली जाते ते.
होय, माती जाते प्लेन.
ओके, एकदम छान मस्त वाटलं इकडे.
शांत वातावरण आहे इकडे पण. आणि जेव्हा पूर्ण कन्स्ट्रक्शन होईल किंवा करणार असेल, कधी करणार असेल ते सांगू. हे दाखवायची वेळ का आली, कारण दोन तीन जणांना ना मम्मी पटलंच नव्हतं, त्यांना वाटलं नाही नाही तुम्ही चालू केला, तुम्ही सांगत नाही.
हा, केल्यावर सांगणार नाही का?
बघा, जी रक्कम या मुठ्ठीत होती ती रक्कम त्या लाल लाल गाडीत गेलेली आहे.
त्या तिथे.
होय.
आता ह्याच्यात जेव्हा रक्कम येईल तेव्हा मी हे इकडे टाकणार असं,
हा.
हो.
समजली? मग इकडे सर्व वरती वरती येणार. पण एकदम शांत आहे बघा. जेवढा तो बंगलो आहे ना मोठा, त्याच्यापेक्षा पण जास्त इकडे मोठा बनू शकतो असा लांबच्या लांब.
होय. मोठा बनवेल, मोठा बनवेल.
ते असं समजत नाही, पण नंतर आपल्याला कळेल ते. बाकी हिरवगार आणि मस्त आहे,
पक्ष्यांचा आवाज येतोय ना मस्त.
मस्त आहे, पण इकडे आल्यावर एकदम शांत वाटतंय.
शांत आहे.
इथे पण शांतता आहे.
हो, ही जागा अजून थोड्या वर्षांनी महाग होणार, ते पण तुम्हाला सांगतो. जर आपण बाहेर येऊया इकडून. ही जागा महाग व्हायचं अजून एक रिझन आहे की इकडे रत्नागिरी कोल्हापूर हायवे वाढवतात आणि ही रोड टच जागा आहे ना,
हो.
होय.
तर ते कन्स्ट्रक्शन म्हणजे हायवेज डबल लेन झाल्यानंतर ही जी आठ लाख गुंठे आहे ती नऊ लाख दहा लाख गुंठा होणार.
होणार.
मग चार गुंठ्याची किती प्राईज आहे तुम्हाला समजली असेल समजली असेल आता व्हिडिओमध्ये.
बरोबर.
चला सर्वांनी बसा, तुम्ही पण बसा आता शांतपणे. तुम्हाला दिसलं असेल, मी तुम्हाला सांगितलं ना, आपण मम्मीला पाठी एक झाड दिसलेलं आहे. कसला झाड आहे तो?
फुलाचा आहे तो.
कोणते फुल आहे तो?
तुला काय
पांढरा फुल आहे.
नाव काय त्याचा?
नाव नाही माहिती, फोटो काढून घेतलाय.
नाव काय माहिती?
फोटो काढलाय.
हा, नाव नाही माहिती.
जागा जमीन राहू दे बाजूला, पण ती
हा.
<laughs>
झाडं बघायला तिकडे गेली. ठीक आहे, जाऊया.
हम्म, चला.
नाही, मला झाडं खूप आवडतात ना.
हां, मी काय म्हणत होतो, जे आमच्याकडे किंवा माझ्याकडे जी रक्कम होती किंवा पैसे होते ते आता आपण ज्या गाडीत बसलो आहे ती गाडी काही लोनवर नाही आहे, ठीक
होय.
हो.
आहे. तर हेच पैसे मी तिकडे वापरणार होतो आणि अजून थोडेफार पैसे ॲड करून ते पूर्ण झालं असतं किंवा स्लॅबपर्यंत कंप्लीट केलं असतं. मी आणि काजल दोघं जण आम्ही गाडी घेणार नव्हतो, बरोबर काजल?
हो.
पण मम्मीनी सांगितलं की गाडी पाहिजे आणि गरजेची आहे म्हणून आम्ही गाडी घेतली.
ठरवलं. हो.
नाहीतर आम्ही मी तर घरच बांधणार होतो, पण ठीक आहे.
हो.
पण आता प्रॅक्टिकली समजतंय की गाडी असणं जास्त गरजेचं आहे घरापेक्षा.
बरोबर.
हां, का असं नाही की आपल्याला राहायला जागा नाही आणि आपल्याला घर पाहिजे, असं नाही आहे. ती नंतरची गरज आहे, ते आपण नंतर पण कधीतरी करू शकतो, बरोबर?
हो.
ही आपली बस आली आहे बघा. वातावरण बघा कसं आहे, पावसासारखं वाटतं इकडे आता.
झालं सर्व क्लिनिंग? दोन्ही रूम रेडी झाले? ते बघा अरेंजमेंट कशी केली आहे. Group number one, group number two, group number three. इथे सहा माणसं, इथे सहा माणसं आणि बाकीचे सर्व तिथे बघा. ओके, सर्व माणसं बघा किती आलेत आणि समोरच त्यांची गाडी पार्क केली बघा. आणि वातावरण एकदम सुंदर झालं आहे बघा. दुपारचे बारा वाजले असे तुम्हाला वाटणारच नाही इकडे. पाऊस बघा किती जोरात पडायला लागला बघा. बाहेर दाखवतो तुम्हाला, ते बघा. हे मधली एरिया शेड टाकल्यामुळे जरा व्यवस्थित आहे, इकडे एवढा पाऊस येणार नाही. हे बघा सर्व पाईपातून पाऊस पाणी यायला लागलं बघा. आणि त्यासोबतच बाहेर बघा आता. आणि माझी कार पण बाहेर ठेवली आहे. तू काय करते?
वाल सोलते वाल, हे वाल सोलते, वालाची भाजी आहे आता.
हां ओके.
हा,
आणि आता आपले जे गेस्ट आले ते रात्री जेवणार आहे बरोबर?
रात्री जेवणार आहे, आता नाही जेवणार आहे.
फक्त चेक इन करून आंघोळ करून ते रत्नागिरी दर्शनला जाणार आणि मग रात्री जेवणार.
हो. हा.
तर अशी गडबड असते बघा. पूर्ण चारही रूम साफ करून दिले, लावले, त्यांना सेट केला व्यवस्थित, बरोबर?
हो हो.
चला बाय बाय.
भरपूर माणसं आलेत ना.
हां चला, इथे तुम्हाला आता संध्याकाळचे किती वाजले? हे पाच वाजले असेल ना बरोबर?
होय.
तर पाऊस बघा एकदम सुंदर, वातावरण एकदम छान. आणि या पावसात सुद्धा आज आपल्या होमस्टेचा लास्ट डे आहे आणि आपले जे वरती गेस्ट आहेत त्यांना पनीरची भाजी खायची आहे बरोबर?
होय.
तर आपल्याला पनीरचे किती पाकिट लागतील?
तीन चार पाकिटं तरी लागतील.
जे आपले मोठे पॅकेट असतात ना, तुम्हाला आता डीमार्टमधून आणून दाखवतो.
हा, मोठे पाकिट.
मोठे पॅकेट तीन पॅकेट्स लागणार, म्हणजे कमीत कमी तर तो एक पॅकेट दोनशे रुपयाचा असतो, तर सहाशे रुपयाचा फक्त पनीर लागणार आहे.
होय.
त्यासोबत उद्या पोहे पाहिजे त्यांना अठरा प्लेट, तर त्यांना लिंबू लागणार. अठरा बोलले की सहा तरी लिंबू पाहिजे आपल्याला बरोबर?
बरोबर.
तर या सर्व गोष्टी बघा ऑलरेडी सांगितलं तर या गोष्टी आम्हाला सोपे पडतात. बघा आता पाऊस असो काय असो, पण जर आम्ही सांगितलं तर आम्ही तुम्हाला देणार. त्यासोबतच काय लागणार आहे? कोथिंबीर लागते आणि दूध लागणार आहे. उद्या चहा बनवायला लागणार एवढ्या माणसांना बरोबर?
होय.
तर आपली गाडी बघा एकदम पावसात तिथे पार्क केलेली आहे, ती घेऊन यायला लागेल.
पहिला व्हिडिओ पावसातला गावचा.
काय बोलते?
काजलचा पहिला व्हिडिओ गावचा पावसातला.
हा गावातला पहिला पाऊस आहे तुझा?
आता पहिला पाऊस.
चला, भरपूर पाऊस आहे आणि पावसातून आम्ही आणायला चाललो पनीर. पनीर खायचंय, पनीर. आमची गाडी बघा कशी लाल लाल चकाचक झाली, धूळ निघाली.
दोन निघाली.
पहिला ड्रायव्हर पहिला ड्रायव्हरला बसवा.
मी तुला आधी बसवते. <laughs>
दर कामासाठी हे ब्रेड आणायला पण कार, सर्व आणायला कार, पण कसं पावसात भिजणार नाही. थांबा, हे आपण ओपन केलेलं आहे.
ये
Three two one bye bye.
हळू हळू हळू.
पाऊस आहे का रत्नागिरीला? आता हे सर्व बघा टायकूला येणार आहे इकडे बघा, ह्याची पण भाजी होते आपली.
मी भिजली जराशी.
आलेलो आहे भर पावसातून शॉपिंग करून. पाऊस काय गेल्यापासून जो चालू आहे तो चालूच आहे. आणि गाडी बघा अर्धवट थांबवलेली आहे, त्याचा रिझन इकडे बघा, बाईकमध्ये आहे, कार अर्धवट बाहेर आहे. झाली शॉपिंग आहे का मी?
लसूण सोलत होते.
आणि वातावरण बघा, हे इव्हनिंगची वेळ आहे, एकदम छान आणि मस्त. काय पाहिजे तुला?
सामान
किती कांदे असतील हे?
अर्धा किलो आहेत, बारीक होते ना.
तरी पूर्ण कढाई बघा, ही कढाई दिसते, कढाई भर कांदे आहेत हे, कारण तेवढेच बटाटे पाहिजे. बटाटे किती उकडले तुम्ही हे?
दीड किलो.
दीड किलो.
हम्म.
आणि डाल किती आहे?
अर्धा किलो.
बापरे, तर आज पूर्ण मोठे मोठे टोप लागतात हे बघा, कारण आजची आपली ऑर्डर तेरा थालीची आहे. मिरच्या किती लागल्या त्या? मिरच्या किती आहेत?
दहा.
दहा मिरच्या, बापरे.
मिरची टाकायची.
आणि तीन लेडीज लागले आम्हाला इकडे. त्यासोबतच इथे लसूण सोलायला मम्मीला बसवलेलं आहे.
आता कांद्यामध्ये.
हो, टाकली टाकली.
Okay okay. आणि इकडे बघा आमचा नाश्ता बघा काय इकडे
ए मोहरी टाकलेली काय?
काय?
मोहरी टाकलेली काय?
विसरले.
हा
हा.
मी नाही पाहिली.
काय?
कांद्यामध्ये मोहरी टाकलेली ना?
हो.
ओके,
का?
नाही मी बघितला नाही वाटतो.
जिरा टाकला, मोहरी टाकली, लसूण टाकली, कढीपत्ता टाकला, मिरची टाकली, कांदा टाकले.
वेलची टाकली, मिरची.
ए मिरची, आलं टाकायची आहे पेस्ट.
हा ते लास्टला.
आलं लसूण पेस्ट टाकायची आहे.
हा
हा टाकली.
टाकली टाकली.
चला असे डिस्कशन होतात. आणि तोपर्यंत या इथे चहा. आणि हे आम्ही मी मी कशात खातो?
थर आहे.
अमूल बटर बरोबर खातो का कशात?
घी, तूप तूप तूप,
साजूक तूप, साजूक तूप लावून ब्रेडवरती.
साजूक तूप.
घ्या तुम्ही पण खायला.
या संध्याकाळचा नाश्ता.
आणि बाहेर तुम्हाला दाखवतो बघा, मस्त एकदम पाऊस पडतोय, म्हणून मी आज चहा आणि ते ब्रेड खायला घेतलं, नाही तर मी असं खात नाही कधी. हे बघा मस्त पाऊस पडतोय, थंड झालं सर्व.
आणि आमचा चहा पण थंड झालेला आहे.
चहा पण थंड झाला.
मग तू आलाच नाही ना लवकर.
चला आता बघा मी चाललो कांदे आणायला. तुम्हाला एक माहिती आहे, आम्ही काजल आणि मी पैज लावली होती की कांद्याची घोण आणली तेव्हा ती संपणार की नाही. ती कांद्याची घोण संपली. काल तीन किलो आणलेले ते पण यूज झाले. उद्या पोह्याला आणि थोड्या जेवणाला पण लागणार, म्हणजे अजून तीन किलो लागणार. म्हणजे आजच्या जेवणासाठी आणि उद्याचे पोहे पकडून टोटल सहा किलो कांदे लागलेले आहेत. म्हणजे जेवण किती, म्हणजे जेवणात आपण कांदा किती वापरतोय बघा आणि किती किती साहित्य असतं ते पण तुम्ही बघा. चला आजचं फक्त तुम्हाला सॅलड दाखवतो. सॅलड असा जसं काय भाजीच बनवायची आपल्याला कोणती तरी. तर किती काकडे कापलेत बघा, टोमॅटो तीन काकडे कापले, कांदे बघा तेवढेच झाले. हे सॅलड एवढं आहे. आजची चपाती चाळीस बनते, चपाती चाळीस चपातीची ऑर्डर आहे. त्यासोबत भजी पण बघा पूर्ण एवढी भजी पण. काय नको जेवा जेवायला नको, नऊ वाजता मग दहा मिनटं आहेत.
नऊ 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 वाजता.
चला या वाड्याला घेऊया आपण.
चला वाढायला घ्या, वाढायला घ्या.
आता तुम्हाला दाखवतो टोटल तेरा व्हेज थालीची ऑर्डर आहे आपल्याला. आणि आता आम्ही बघा पटापट तेरा थाली वाढतो. आमरसपासून सर्व गोष्टी आतमध्ये ठेवलेल्या आहेत. यावेळी आमरस पण मी दोन बॉटल आतमध्ये ठेवलेलं, म्हणजे कमी पडायला नको त्यांना. इथे बघा दोन बॉटल खाली आमरस ठेवलेत. त्यासोबतच सोलकढी बनली, सोलकढी इकडे सोलकढी पण त्यांना पाहिजे होती, तर सोलकढी पण त्यांच्यासाठी खास बनली आहे बघा एक्स्ट्रामध्ये.
हा येस.
तेरा थालीमधून पहिले आम्ही आठ वाढायला घेतले. तर ही थाली रेडी आहे, जाऊ दे, ही जाऊ दे, ही पण जाऊ दे, ही पण जाऊ दे.
एक दोन.
बघा म्हणून भात आम्ही सर्वात नाही वाढलं. तीन वहिनी तिघं घेऊन जातील आणि मी हे घेऊन आलो. ह्याच्यात फक्त बटाट्याची भाजी राहिली काजल.
हा हे बघ मी देते.
हां तर तिकडे पापड राहिलं आहे का?
पापड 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 पापड.
पापड पण ठेवा एक एक. आणि सोबतच सांगतो बघा ही एक बॅच वाढलेली आहे आणि त्यासोबत बटाट्याची भाजी केवढी झाली आहे बघा.
चमचे ठेवले.
आणि भजी पण प्रोसेस इकडे ऑन गोईंग आहे बघा. स्टॉप केलं कारण ताटा पण वरती गरम गरम गेले पाहिजे. हे फर्स्ट बॅच जाईल, त्यानंतर दुसरा बॅच येईल. ओके जाऊ दे. आणि तोपर्यंत मी आता या तिघांनी तीन ताटांना चार ताटं रेडी आहे. मी पण एक घेऊन आलो पाठवून. आणि सोबतच मला आता वरचे सर्व लाईट्स लावायचे. पाच किती थाली वरती गेल्या?
तीन.
तीन, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, म्हणजे आमरसप्रमाणे आपल्याला थाल्या वाढायच्या. आता इकडे मी परत वाढायला घेतो, तोपर्यंत हे सर्व थाल्या आता वरती जातील. भाज्या सर्वच झाल्या. आता काय काय मिसिंग आहे ह्याच्यात? भजी राहिल्यात फक्त, भजी.
हो.
ओके, पापड ही थाली रेडी आहे. बाकी भात वाढला की हे सर्व रेडी. आता मी बघा पटापट वाढायला घेतो सर्व. पाच ताटं गेली, ही सहावी ताट आहे. हां बघा, आता हे ताट वरती जाणार होतं, पण आम्हाला लगेच समजलं की गॅप आहे, म्हणजे काहीतरी राहिलेलं आहे त्याच्यात. तर आपले हे सर्व डाळी राहिलेले आहेत बघा. सहावी थाली गेली, ही सातवी थाली आणि आठवी थाली. आम्हाला कन्फ्युजन नाही व्हावं म्हणजे मी म्हणून मी स्मार्टली वर्क करतो. पूर्ण तेरा मी आमरस भरून ठेवले होते.
आता अजून एवढे थाली वाढायचे ना?
पाच थाली वाढायचेत आपल्याला. हे आता दोन पण जातील पटापट बाहेर. तर इकडे बाकीच्या एक्स्ट्रा भज्या बनतात आहे. चपात्या इकडे जसे चपाती रेडी होते तसे इकडे ताटं जातात. आता फक्त तेरामधली अकरा ताटं गेले, ही बारावा आणि हा तेरावा. बाकी सर्व तेरा थाली जसे सांगितले तसे झाले. काजल तिकडे चपाती पण बघते, भजी पण बघते. चपाती झाल्याशिवाय ताटं जाणार नाही, ता चपाती आल्याशिवाय भात वाढला जाणार नाही, म्हणजे ते कसं गरम गरम गेलं पाहिजे. आम्ही आमचे दोन शिपाई वरती पाठवले. एक शिपाई बघा कोपऱ्यात दिसतोय का लांबून तुम्हाला? तिकडे चपातीला कुठे बसवलाय बघा, तिकडे दिसतंय का एक?
टाकीची जागा आज मी इकडे घेतले.
हां, आज मम्मीला का नाही बसवलं? कारण परत जास्त अडचण नको ना. कधी कधी जास्त लेडीज मध्ये पण अडचण होते इकडे, एक दुसऱ्यांना मग टक्कर मारतात ते. चला इकडे आता त्यांचे तेरा थालीची ऑर्डर होती आणि एक थाली एक्स्ट्रा गेली, त्यासोबत एक राईस एक्स्ट्रा गेला, बरोबर?
हो.
चौदा थाली विथ एक राईस प्लेट एक्स्ट्रा, म्हणजे चौदा थाली. आणि इकडे त्यांना चौदा सोलकढी पाहिजे, तर आम्ही सात सात पाठवतो बघा. एक दोन तीन चार पाच छे सात, एक दोन तीन चार पाच सहा. आता बघा इकडे पहिले आमच्याकडे फक्त आठच हे लोटे होते, नवीन आणले होते ना बारा, त्याच्यामुळे जरा आता व्यवस्थित सर्व जातील. आणि त्यासोबत त्यांना माउथ फ्रेशनर दोन. Bye bye.
Bye
चला
बाय.
उद्या येणार आहे, उद्या नाही परवा.
एक दोन आणि तीन.
हे हे खातं काय काव्या? हे खाईल काय? हे दे काव्या, हे काव्या दे. ही हरणी आहे ना,
होय.
धर दे.
येते आणि खा.
आणि ती छोटीवाली,
चल.
तिला चपाती.
त्या ब- आतून दिला ना चपाती.
हे बघा सर्व बाजूच्या प्लॉटमध्ये सर्व टायकुल्याची भाजी आली.
खा. दोघांनी खाल्ली.
हा ती आता प्लेट दे. ऐ काव्या, ते ताट दे.
बारक्याची दोरी कुठे आहे?
ताट राहायचं नाही तर खाल्लं लगेच त्यांनी. खाली पण पाणी असेल ना.
बारक्याची दोरी कुठे आहे बाबा?
बुबू खाते
अडकलेली आहे.
खाते.
चालवतोय का? होय काय?